The nineteenth of June, twenty twenty-five.
Hello,
hello नमस्कार. हॅलो नमस्कार. हॅलो नमस्कार.
तुमचे नाव सांगा, दोघांचे नाव सांगा.
चीना
श्रियांश,
सियास
स्वरांश, श्रियांश. आणि हळू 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 हळू. हा, तुझं स्वरांश आणि तुझं श्रियांश आणि तुझं बिट्टू पण आहे ना? आणि तुझं आणि किट्टू कोणाचं आहे मग? हा, मग असं सांगायचं, हॅलो नमस्कार.
हॅलो नमस्कार.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण?
हा
I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आमची anniversary,
ती स्वामी आता आम्ही हाय वसंती.
तर आज आम्ही चाललोय हॉटेलला.
आता आम्ही चाललो हॉटेलला.
हा हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे आणि तो माझा होता, तो येडा तिकडे खेळत खेळत परत गेलाय. तर आज सकाळपासून काही शूट नाही केलं, काही असं खास केलं पण नव्हतं. आणि आज सकाळी पाऊस पण भरपूर होता आणि पिल्लूला पण आज शाळेत नव्हतं पाठवलं मी, तर आज घरीच होतो दिवसभर. तर आता चाललोय सेलिब्रेशनसाठी, छोटंसं सेलिब्रेशन करायचंय म्हटलं, लेकरांना पण जरा चांगलं वाटेल म्हणून मग घेऊन चाललोय.
तुला
आणि हा तिकडे जात असतो त्यांच्या घरी शा स्कूलला वगैरे, परत येतो जातो असं करतो, त्याला करमत नाही तिकडं.
त्याला सगळं माहिती आहे.
तर आता म्हटलं हा आहे, मग जाऊयात हॉटेलला. तर चला आता हॉटेलला जाऊ आपण.
आता गाडी जायचं.
मागं बसायचं.
हा
कुठं चाललो आपण?
हॉटेलला.
हॉटेलला.
मला
श्रद्धा
मला गाडी मला माग बसायचं, माग बसायचं.
जा माग, हळूच जा, हळूच
तू इकडे दादू, इकडे सर सर, तू तिकडे सरक दादू, त्याला येऊ दे माग.
हळूच जा, जा ना. श्रद्धा घे ग याला. पाऊस भरपूर झालाय वाटतं.
ए, माझ्या अंगावर पडतं ना तुम्ही. हवा हे हे झालं की तुम्ही खाली बसा बरं, खाली बसून घ्या.
ए खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. हा दिसतोय, दिसतोय तू मोबाईल मध्ये, खाली बसून घे.
खाली बस दादू. बिट्टू, तू पण खाली बस.
गाडी बाबा बाबा गाडी
हा, गाडी आहे, खाली बस इथं.
त्याला मागचं बघायचंय ना, म्हणून ते मागं गेलाय. त्याला किती मजा येते.
बड्डे येते.
कोणाचा बर्थडे?
तुमचा
नाही, आमची anniversary आहे आणि गाडीचा बर्थडे.
हा गाडीची बड्डे.
गाडीला हॅपी बर्थडे म्हणलात का तुम्ही?
हा माझ्या
कधी म्हणलात?
गाडी.
हॅपी बर्थडे.
मम्मी, माझा हॅपी बर्थडे गाडी देतो नाही.
तुझा हॅपी बर्थडे नाही, आपल्या टाटा पंचचा हॅपी बर्थडे आज.
आता गाडीचा आत्ताच झाला हॅपी बर्थडे.
हा, आणि बिट्टूचा हॅपी बर्थडे पुढच्या ब- महिन्यात आहे.
आणि बाडी बाळ.
आणि किट्टूचा काल परवाच झाला आहे ना, दहा तारखेला.
हा,
तुम्ही गाडीला हॅपी बर्थडे म्हणा.
Happy birthday Tata पट.
Tata Punch. <laughs> पडशीला, पाऊस आहे, थांब, ओलय.
थांब थांब, पप्पा येते, पप्पा ना ना.
चल.
पाय पुस, खाली पाय पुस. चप्पल घाल, चप्पल घाल, घाल घाल घाल. आता शांत बस घे बघ. ते खराब झालं तर मग तू गेला का मग?
असे सिंपल भारी वाटते ते.
हम्म. ते आता बी त्याच्यामध्ये
तुम्ही त्यांचं नाव नाही टाकलं ग.
ए, खाली हो.
हे खाली हो.
हा, करायचं तुलाच करायचं.
तूच कापणार आहे.
हा, सरक की बाबा.
नको नको.
सिम्पलच भारी.
हॅपी बर्थडे बाबा.
थांब ना, तूच काप, तूच काप.
थांब थांब, आत्ताच नाही.
हा थांब.
हे राहून द्यायचं का वरल्याला न्यायला ग?
थांब बबी, थांब बबी.
साईडला ठेव तिकडं. हाय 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 बबी, काय चालू आहे?
ती काढी ती व्हिडिओ.
आलं ना तरी.
To you, happy
Happy
चल, काही नाही, व्हिडिओ
birthday to you.
birthday to you.
Happy birthday Vittu.
Happy birthday.
आणि मला बघ, मला नाही खाऊ घातलं तू पप्पाला.
धर किट्टू, धर. झिरो पॉईंट फाईव्ह वर आ कर.
किती एक तुला आणि एक तुला.
आ कर.
चाकू का?
धरे. अरे सरकतोय बरं का टेबल सरकतोय.
तर रे, तो झाला नंबर बर.
करू का बंद?
हा ना, यांना खाऊ घालतो ना मी. बबी, तू खाली बस आता, खाली बस.
हा घे, तूच का घे केक, आम्हाला नको देऊ.
हा, खाली बस.
हम्म दादू चाल नको हातलं.
आला व्हिडिओ चालू आहे ना पण श्रद्धा?
ते फोटो काढतायत, हे व्हिडिओ.
चालू आहे व्हिडिओ.
हो का?
तर anniversary सेलिब्रेशनसाठी आम्ही हॉटेल छप्पन भोगला आलो होतो. तर इथे आम्ही अ, चौघं आणि आमचे दोन लेकरं असे सहा जणं मिळून आलो होतो हॉटेलला. तर श्रद्धा तर सध्या आमच्याच घरी आहे आणि अ, तिचे मिस्टर तिकडून आले होते मग त्यांच्या घरून. आणि आम्ही एकाच गावात राहतो ना दोघी, त्याच्यामुळं आम्हाला सगळं अशा पद अशा वेळेला अ, सोपं पडतं सगळं. आणि त्यानंतर मग अ, अगोदर आम्ही बड्डे सेलिब्रेशन करून, म्हणजे सॉरी, anniversary celebration करून घेतलं. श्रद्धाच्या मिस्टरांनी केक आणला होता आणि अ, मग अ, त्यानंतर आम्ही अ, जेवायला बसणार. तर थाळी सिस्टीम असते छप्पन भोगला.
तर इथे सगळी थाळी वाढून घे देत आहेत ते आणि मी म्हटलं मग तुमच्यासोबत पण शूट करा, शेअर करावं, त्यासाठी मग मी शूट करते आहे की थाळीमध्ये काय काय आहे. तर पनीरची भाजी, आलं दम आलू प्लस राजमा आणि डाळ पण होती आणि कढी होती पांढरी. त्यानंतर रोटी होती, बाजरीची भाकरी आणि त्याच्यावरती ना गूळचं असं हे होता चुरा. त्यानंतर एक मिक्स व्हेजची अशी शेंगाची पण भाजी होती कोरडी, सॅलेड होतं, दोन प्रकारच्या चटण्या होत्या, एक चिंचेची आणि एक हिरवी चटणी. त्यानंतर जलजिरा पण होता, जलजिरा ग्लासमध्ये देत आहेत आणि अजून पण बरंचसं येणार आहे. <laughs> तर त्या पाहू शकता इथं पुरी आणि मिनी वडा म्हणतो ना आपण बटाटा वडाचा, तो वडा प्लस पापड होता, तांदळाचा पापड होता तो. आणि त्यानंतर फ्रूट कस्टर्ड पण होतं आणि पापडी चाट पण होता. तर तुम्हाला आता पुढे दिसेलच की हे पा हे पापडी चाट आणि हे ना ऑप्शनल असतं दरवेळेस ना, कधी दहीवडा असतो, कधी पापडी चाट असतं, असं चेंज होत राहतं. तर आम्ही बऱ्याच वेळा इथंच येत असतो जेवायला, त्यामुळे <laughs> मग मला बरेच आम्हाला इथले बरेचसे मेनू माहिती आहेत, म्हणजे बदलून बदलून काय होतं काय भेटतं. तर कधी रबडी असते, कधी बासुंदी, आमरसच्या सीझनमध्ये आमरस, तर आज फ्रूट कस्टर्ड होतं. आणि मिनी वडा जे दिला ना त्याऐवजी कधी ढोकळा असतो, कधी कचोरी असते आणि कधी मिनीवडा असतो. तर आज मिनीवडा होता आणि मग त्यानंतर पायनॅपल शिरा पण होता आणि त्यानंतर मग पनीरची भाजी त्यांनी परत, म्हणजे हे अनलिमिटेड जेवण असतं, आपल्याला जेवढं जेवायचं तेवढं आपण जेवू शकतो आणि आपल्याला ते वाढतात पण कंटिन्यू. आपण असं लग्न कार्यात कसं पंगत असते तशा टाईपमध्येच असतं ते, कंटिन्यू विचारायला येतात काय आणायचं काय नाही वगैरे. आणि टेस्ट पण छान असते आणि एकदम सात्विक जेवण आणि घरच्यासारखं जेवण असतं, खूप काही असं तेलकट वगैरे नसतं आणि खूप सुंदर असतं आणि पोटभर जेवण पण होतं. तर अशा पद्धतीचं आहे आणि खूप सुंदर आम आमचा तर एक्सपिरियन्स दरवेळेस छानच येतो, टेस्टला पण सगळं छानच असतं. आणि तिथली म्हणजे जी सर्विंग सिस्टीम वगैरे आहे ना, जे हे आहे ना सर्व्हिस आहे ना, ती पण खूप छान आहे. म्हणजे सगळं वेळच्या वेळी आणि व्यवस्थित ते लक्ष देतात प्रत्येक कस्टमरकडं आणि खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे. तर त्यानंतर आम्ही मस्त जेवण वगैरे केलं सगळ्यांनी मिळून आणि केक वगैरे पण खाल्ला होता अगोदर थोडा थोडा. नंतर मग केक प पॅक करून फ्रीजमध्ये ठेवायला दिला होता आणि मग नंतर परत जाताना त्यांनी आम्हाला तो दिला. तर अशा पद्धतीने आमचं छोटंसं anniversary celebration झालं, मस्त जेवण वगैरे झालं. आणि पिल्लूने आता त्याला फ्रूट कस्टर्डमधलं फक्त जे लिक्विड असतं ना तेच पितो तो, रबडीसारखं, <laughs> फ्रूट्स नाही खात. आणि काही पुरी खाल्ली त्याने फक्त, म्हणजे लेकरांनी काही एवढं जेवण केलं नाही म्हणून सेपरेट थाळी आम्ही ले लेकरांना नाही घेत. आणि.
मोठ्यांच्या चार थाळ्या आम्ही ऑर्डर केल्या होत्या. आणि अशा पद्धतीने मस्त सेलिब्रेशन झालं, मस्त छान जेवण झालं, एकदम शुद्ध आणि सात्विक व्हेजिटेरियन जेवण आम्ही जेवलो. त्यानंतर मग सगळं आवरलं आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी जायला. तर अशा पद्धतीने होतं आमचं छोटंसं anniversary celebration. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.